नक्की जिल्हा परिषद काम काय करते? सात फेब्रुवारीला या जिल्हा परिषदेचं मतदान आहे. जिल्हा परिषद हा खरं तर ग्रामीण विकासाचा केंद्रबिंदू आहे, हा पाया आहे ग्रामीण विकासाचा. तो जर मजबूत असेल तरच समस्त ग्रामीण भागाचा विकास होऊ शकतो. नमस्कार, मी काजल. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी उडाली आहे. अनेक ठिकाणी विविध माध्यमातून प्रचार सुरू आहेत. अनेक उमेदवार आता मतदारांच्या घरापर्यंत पोचलेले आहेत, उंबरठ्यापर्यंत गेलेले आहेत. प्रचाराला जोर आलेला आहे. सात फेब्रुवारीला या जिल्हा परिषदेचं मतदान आहे. याच निमित्तानं आपण समजून घेऊयात की नक्की जिल्हा परिषद काम काय करते आणि जिल्हा परिषदवरती निवडून गेलेल्या प्रतिनिधींची जबाबदारी काय असते. पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे की जिल्हा परिषद म्हणजे काय. तर जिल्हा परिषद ही ग्रामीण भागासाठी काम करणारी एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. ती राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद म्हणून कार्यरत असते. मुद्दा क्रमांक दोन की ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्या वरची पातळी म्हणजे जिल्हा परिषद. तर यामध्ये जिल्हा परिषदेची रचना नक्की कशी असते? तर यामध्ये पहिली गोष्ट, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, विशेष समित्या आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचं एकंदरीत कार्य चालत असतं. पण आता जिल्हा परिषदमध्ये कोणकोणत्या पद्धतीची कामं असतात किंवा तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात त्या प्रतिनिधींनी, त्या उमेदवारांनी तुमची कोणकोणती कामं केलीच पाहिजे, अशी प्राथमिक कामं काय? तर गावातील ग्रामीण भागांमधले जे रस्ते आहेत ते रस्ते आणि पायाभूत सुविधा, पूल, नाले असतील यांची कामं झाली पाहिजेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता म्हणजे नळ पाणी योजना, पाण्याच्या टाक्या असतील आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये आपले शौचालय, ह्या प्राथमिक गरजा गावकऱ्यांच्या असतील किंवा मतदारांच्या, ह्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांनी नेटाने पूर्ण करणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य आहे. तिसरी गोष्ट, शिक्षण व्यवस्था. जिल्हा परिषद शाळा आणि शिक्षण व्यवस्था यांच्यावरती समतोल त्यांना राखता आला पाहिजे. या संदर्भातल्या विविध योजना तुम्हाला त्यांनी दिल्या पाहिजेत. चौथी गोष्ट आहे आरोग्यसेवा, ज्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, लसीकरण आणि त्यानंतर माता आणि बालक यांच्या आरोग्याचा विषय हा महत्त्वाचा आहे आणि तो व्यवस्थित लक्ष देऊन तुमच्या प्रतिनिधींनी त्यावरील सर्व विषय हे मार्गी लावले पाहिजेत. आणि पाचवा सर्वात महत्त्वाचा विषय, शेती आणि रोजगार योजना. शेतकरी योजना असतील, पशुसंवर्धन असेल किंवा मनरेगा रोजगार असेल, अशा ज्या विविध योजना आहेत या संदर्भातल्या, याचा लाभ आपल्या ग्रामस्थांना, आपल्या मतदारांना झाला पाहिजे, यासाठी त्यांनी काम केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदार म्हणून, नागरिक म्हणून तुम्ही ज्यांना निवडून देणार आहात त्या उमेदवारांना, त्या प्रतिनिधींना या संपूर्ण विषयांची माहिती असली पाहिजे. माहिती नसेल तर तुम्ही त्यांना त्या संदर्भातले प्रश्न विचारले पाहिजेत. कारण की ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद हा खरं तर ग्रामीण विकासाचा केंद्रबिंदू आहे, हा पाया आहे ग्रामीण विकासाचा. तो जर मजबूत असेल तरच समस्त ग्रामीण भागाचा विकास होऊ शकतो. गाव पातळीवरचे प्रश्न जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनच सोडवता येतात आणि ते सोडवले पाहिजेत. आणि म्हणूनच जिल्हा परिषद ही ग्रामीण विकासाचा खऱ्या अर्थानं आपण त्याला केंद्रबिंदू आणि कणा म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे निवडणुका तर येतच आहेत, पण या पाच वर्षातून एकदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचं मत त्याच व्यक्तीला दिलं पाहिजे ज्यांना मी सांगितलेल्या वरच्या समस्त गोष्टींची जाण असणार आहे. धन्यवाद.